उद्योगमंत्री Uday Samant आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आज अर्थसंकल्प सादर झालाय, मात्र हा अर्थसंकल्प केवळ विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच सादर केला असा आरोप विरोधक करतात.
नाही, विरोधकांना फक्त निवडणुकाच दिसतात. संविधान बदलणार आहे जसं खोटं फक्त लोकसभेसाठी सांगितलं गेलं, मुस्लिम बांधवांना देश सोडावा लागणार आहे हे जसं खोटं लोकसभेसाठी सांगितलं गेलं, तसा हा अर्थसंकल्प नाही आहे. अर्थसंकल्प शेतकऱ्यांच्या उन्नतीचा आहे, युवकांच्या उन्नतीचा आहे आणि महिला भगिनींना न्याय देणार आहे. म्हणून काही लोकांना पोटसूळ उठलेला आहे. याच्याशी मताचं काही राजकारण नाही. महाराष्ट्राच्या जनतेला जो अपेक्षित अर्थसंकल्प होता तो अजितदादांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रजींच्या सहकार्यानं मांडलेला आहे.
नेमकं या अर्थसंकल्पातून जनतेच्या पदरी 2 महिन्यांमध्ये असं काय पडणार आहे, काय मिळणार आहे असे?
नाही, अर्थसंकल्प हा 2 महिन्यासाठी नसतो. त्या 2 महिन्यात काय पडणार आहे नाही, विरोधक काय म्हणतात त्यांना सोडून द्या.
विरोधक म्हणतात केवळ 2 महिने.
विरोधकांनी संविधान बदलणार म्हणून सांगितलं होतं आणि विरोधकांना एवढंच जर बजेटबद्दल आपुलकी असती, बजेटबद्दल काय वाटत असतं तर विरोधी पक्षनेते स्वतः सभागृहामध्ये थांबले असते. त्याच्यामुळं गांभीर्यच नाही आहे जनतेच्या कल्याणाबद्दल. खोटं काहीतरी पसरवायचं, धार्मिक तेढ निर्माण करायची आणि मतं मिळवायचं हा विरोधकांचा धंदा बनलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की उद्योग जगतापासून महिलांपर्यंत सगळ्यांनाच न्याय देणारं हे बजेट आहे आणि त्याच्यातनं महाराष्ट्राची उन्नती होईल.
एक शेवटचा प्रश्न आहे, अगोदरच्या ज्या निधी तरतुदी होत्या, त्या ज्या पुरवठा केला होता त्याचा अजूनपर्यंत लोकांपर्यंत पुरवठा झालेला नाही आहे. आता ज्या योजना केलेल्या आहेत त्या लोकांपर्यंत कधी पोहोचणार असा प्रश्न उपस्थित.
मला असं वाटतं जे कोण हे सांगतायत त्यांनी पुराव्याने सिद्ध करावं ना. सगळ्या ज्या योजना झालेल्या आहेत त्याची अंमलबजावणी झालेली आहे आणि ती अंमलबजावणी झाल्यामुळंच सरकार चांगल्या पद्धतीनं काम करतं हे लक्षात आल्यानंतरच लोकसभेला असे जे काही फेक नेरेटिव्ह सेट करण्यात आले त्याच्यामध्ये आम्ही कमी पडलो. परंतु आजचं बजेट हे कुठच्या निवडणुकीला सामोरं जाताना किंवा मतदानाला सामोरं ठेवून केलेलं बजेट नाही, ते जनतेच्या हिताचं बजेट आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते राज्याचे उद्योगमंत्री Uday Samant आणि आपण पाहतोय की एकंदरीत राज्याच्या दृष्टिकोनातून योग्य ठरणारा असा बजेट हा सादर करण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.